ह्याचं खरं तर नेमाडे कौतुक करतील असं मला वाटलं होतं, पण मला खेदानी असं सांगावंसं वाटतं की आपल्या संस्कृतीतलं हे सौंदर्य आणि ही स्ट्रेंथ नेमाडेंना समजू नये. एक धर्मग्रंथ आहे, त्याला हात लावला तर आम्ही हात तोडून टाकू, अशा पद्धतीचं आपल्या मातीमध्ये म्हटलं जात नाही, याचं ते कौतुक करतील असं मला वाटलं होतं.
नमस्कार. दैनिक मुंबई तरुण भारतच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत अभिराम भडकमकर. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, ते सुप्रसिद्ध नाटककार आहेत आणि लेखकसुद्धा आहेत. अगदी थोडक्यात त्यांची ओळख करून देते. नाटक आणि लेखन ह्यांच्यासोबतच अ, त्यांची त्यांच्या कलाकृती इतक्या उत्तम असतात की त्या मराठी व्यतिरिक्त हिंदी, कन्नड आणि गुजराती भाषेत सुद्धा अनुवादित झालेल्या आहेत. त्यांनी वाणिज्य शाखेतून शिक्षण घेतलंय, पण त्याचसोबत त्यांनी पत्रकारिता सुद्धा केली आहे आणि अ, भारतातली सगळ्यात नावाजलेली संस्था नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे ते विद्यार्थी आहेत. तर अ, आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत सीता या त्यांच्या नवीन आगामी अ, का कादंबरीच्या बाबतीत. आता आगामी म्हणायचं म्हणजे खरं तर बारा तारखेला ती प्रकाशित झाली आहे, पण त्याचं ऑनलाईन प्रकाशन झालंय. आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूया तिच्याबद्दल काय त्यांची मतं आहेत. तर अ, पहिलाच प्रश्न मी म्हणते की रामायणावर बरीच साहित्य निर्मिती होते, म्हणजे फक्त महाराष्ट्रातच वेगळी नाही किंवा वेगवेगळ्या भाषेत वेगळी नाही, तर वेगवेगळ्या संस्कृतीत त्यांना वेगवेगळ्या प्रकारे घेतलं आहे आणि रामायणापेक्षाही त्यातलं एक एक व्यक्तिरेखा वेगवेगळ्या प्रकारे उलगडून दाखवली.
हो.
मग या पार्श्वभूमीवर अ, सीता आपण तरीही नेहमी बघतो की अबला आहे आणि तिच्या हातात काही नव्हतं. पण तुमच्या कादंबरीबाबतच्या पोस्ट मी काही वाचल्या, काही समीक्षणं वाचली, त्यात मला असं जाणवलंय की ती थोडीशी कणखर आहे. तर तिच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
मुळात रामायण हे माझ्यापर्यंत जे आलं ते खरोखर वेगवेगळ्या कथांमध्ये. लहानपणी आपण रामायण कथेच्या स्वरूपामध्ये ऐकतो आणि त्याच्यानंतर मग आपण रामायण वाचायला लागतो. पण मूळ वाल्मिकी रामायण आणि हे सगळं वाचायच्या आधी माझ्या मनावर एकतर गीत रामायणाचा परिणाम होता किंवा सगळ्यात मोठा मैथिली शरण गुप्त यांचं साकेत हे मला अतिशय आवडतं काव्य होतं.
साकेत म्हणजे अयोध्या.
साकेत म्हणजे अयोध्या. आणि मोरारी बापू हरियाणी यांच्या दहा दिवसा दिवस चालणाऱ्या सलग रामकथा कार्यक्रम तो मी अटेंड केला होता आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीतनं राम आणि रामायण आपल्यापर्यंत येत राहतं. मधल्या काळामध्ये एक थोडासा असा भाग होता की आपल्याला अचानक सीता अबला, अन्यायग्रस्त आणि रामाने तिच्यावर अन्याय केला, अशा पद्धतीच्याही काही गोष्टी, तर या सगळ्याचे ठसे आपल्यावरती उमटत जातात. लॉकडाऊनच्या काळामध्ये काय झालं की कधीतरी वाचायला म्हणून घेऊन ठेवलेल्या पुस्तकांपैकी वाल्मिकी रामायण होतं, त्याचे पाच खंड होते. म्हटलं आपण एकदा वाचूयात, मूळ आपण वाचलेलं नाही आहे. आणि ते वाचायला सुरुवात केल्यावर मला ते फार मी त्यांनी अगदी त्याच्यामध्ये बुडून गेलो. मग असं वाटलं की अरे अजून काही वाचूयात. मग तुलसी रामायण, अध्यात्म रामायण, वशिष्ठ रामायण आणि हे सगळं वाचत असताना मला एक गोष्ट जाणवली की सीतेचं व्यक्तिमत्व प्रत्येक ठिकाणी खूप वेगवेगळ्या पद्धतीने आणि खूप चांगलं रंगवलेलं आहे.
हं.
आणि मग एक लक्षात आलं की त्या काळामध्ये स्त्रियांचं जे चित्र रंगवलं जातं त्याला छेद देणाऱ्या काही गोष्टी पण आहेत. म्हणजे गार्गी मैत्रेयी आपल्याला दिसतात किंवा रणांगणावर जाणारी कैकई दिसते किंवा वनवासाला जा असं अशी आज्ञा रामाला होती, पण मीही त्याच्याबरोबर जाणार हा निर्णय सीतेचा होता.
हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर अशा खूप गोष्टी पाहायला लागल्यावर मग मला असं वाटलं की या पात्राकडे परत एकदा आपण नीट पाहिलं पाहिजे.
ओके.
आणि ते जेव्हा मी पाहायला लागलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की अरे जनकाची ही पुत्री म्हणजे दत्तक पुत्री असं म्हणायला पाहिजे, भूमिकन्या म्हणतो आपण तिला, तिला ज्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं होतं, राजनीतीचं प्रशिक्षण दिलं होतं, नैतिकता, धर्मनीती, धर्म या सगळ्याचं जे प्रशिक्षण दिलं होतं आणि गार्गी ब्रह्मवादिनी गार्गी त्यांच्या गुरु होत्या सीतेच्या, तर त्यातून मला असं लक्षात आलं की एक वेगळी आणि कणखर सीता मला त्यातनं दिसायला लागली.
हं. हं. ओके.
आणि मग एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की या पद्धतीची सीता आपण समजून घेतली पाहिजे.
पण मला असं म्हणायचंय की सीता म्हणजे आपण ज्या गोष्टी ऐकतो त्यात सीता वनवासाला जाण्यापर्यंत अगदी साग्रसंगीत वर्णन आहे आणि त्यानंतर तिच्याबद्दल मोघमच बोललं जात आहे.
हो.
तर मग वाल्मिकींच्या रामायणामध्ये या उत्तरकांडाबद्दल, सीतेबद्दल नक्की काय त्यांनी मांडलंय? वाल्मिकी रामायणाबद्दलच स्पेसिफिकली विचारते.
मुळात कसं आहे माहिती आहे ना की उत्तरकांड जे आहे ना ते प्रक्षिप्त आहे असं मानलं जातं आणि त्याच्या खुणासुद्धा आपल्याला दिसतात.
हं.
म्हणजे गंमत कशी आहे की उत्तम नाटककार शेवटच्या क्षणापर्यंत ते कॅरेक्टर त्या पद्धतीने रंगवतो, मध्येच ते कॅरेक्टर बदलत नाही.
हं, हं.
मग शबरीची बोरं खाणारा जो राम आहे किंवा जो वानर आणि अस्वल यांच्या सेनेसह किंवा त्यांना आपलं मानणारा हनुमान तर भावासारखा ज्यांनी हे केलं मानलं, अशा पद्धतीचा राम अचानक जंबुकाच्या कथेमध्ये एक वेगळं वळण घेईल का?
हं, हं.
ही एक हा एक प्रश्न माझ्या समोर पडला. किंवा त्याचबरोबर सीतेच्याबद्दल सुद्धा जर आपण म्हणजे राम हा ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टींच्याकडे, उत्तरकांडातला राम अचानक वेगळा वाटायला लागतो, ते सगळंच काहीतरी वेट वेगळं वाटायला लागतं.
हं, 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 हं.
भला आपल्याकडे फरश फलश्रुती जी आहे ना ती ग्रंथ संपल्यावर असते, आपल्याकडे ती मध्येच कशी काय?
हं. हं, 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 हं.
ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर पाहताना असं लक्षात येतं की उत्तरकांड हे नंतर कधीतरी जोडलं गेलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्यातल्या पण हे मी पलायन केलेलं नाही आहे या कादंबरीमध्ये, मी त्याचासुद्धा एक वेगळा अन्वयार्थ लावलेला आहे की उत्तरकांड का आलं आणि ते कसं आहे, त्याचा एक वेगळा अन्वयार्थ लावायचा मी प्रयत्न केलेला आहे या कादंबरीमध्ये.
बरं. हां. वा, उत्तम, छानच. म्हणजे मला आता अगदी वाचावीशी वाटू लागली आहे. खरं तर बाराला प्रकाशन झालं, वाचायची होतीच. बरं, आता मला हे म्हणायचं आहे की तुमचं लेखन मी वाचलंय, तुमचं नाटकही पाहिलंय, पण तुमची कुठलीच गोष्ट अशी ठरवून केलेली एक कलाकृती वाटत नाही, तर ती अशी एक उत्कट अभिव्यक्ती असते. मग या सीतेने तुम्हाला असं काय दिलं की तिच्याबद्दल तुम्हाला लिहावंसं वाटलं?
हे बरोबर आहे की काही एखादं नाटक, एखादी कादंबरी लिहून झाल्यानंतर एक असा एम्प्टीनेस येतो, असं पोकळी, म्हणजे असं वाटतं की संपलं आता, आपल्याला जे सांगायचं होतं किंवा आपल्याला जे वाटतं, मी सांगणारा मी कोण, जे आपल्याला वाटतं ते व्यक्त ते झालं, आता याच्या पुढे पुढे आपल्याला काही म्हणण्यासारखं नाही आहे. पण परत तो रिकामपण ते भरलं जातं वेगवेगळ्या गोष्टींनी. ही सर्व प्रकारची सीता वाचताना माझ्या असं लक्षात आलं की या सगळ्याकडे पाहताना केवळ हे रामरावण युद्ध नाही आहे. एकानं दुसऱ्याची बायको पळवली म्हणून त्या राजांनी त्याच्यावर आक्रमण केलं. माझ्या असं लक्षात आलं हा एक संस्कृती संघर्ष आहे आणि हा संस्कृती संघर्ष जो आहे तो एकीकडे त्यागाची संस्कृती आणि एकीकडे उपभोगवादाची संस्कृती की जो आजही आपल्याला दिसतो.
हां, हां.
आणि मग त्या संस्कृती संघर्षापर्यंत नेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि त्याला साधन म्हणून सीता त्या ठिकाणी वापरता येते असं माझ्या लक्षात आलं. कारण भरताशी बोलताना राज्य कसं करावं याच्याबद्दलचे ती ती दोन सल्ले देते. ते सल्ले ऐकताना असं लक्षात येतं की अरे हिला राजकारण आणि राज्य शा सुशासन याबद्दलची माहिती आहे. मग अशा पद्धतीची सीता रामराज्याचा विचार करणारच ना, तर तो विचार त्याच्यामध्ये मी मांडला.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि हे मला खूप आव्हानात्मक वाटलं की दोन संस्कृतींचा हा जो संघर्ष आहे आणि अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर एका इकोसिस्टीमच्या विरुद्ध लढणाऱ्या सीतेचा हा संघर्ष आहे असं मला वाटतं.
ओके. मग तुमची सीता नेमकी कोण आहे? म्हणजे ती रामाची पत्नी आहे की अयोध्येची राणी आहे?
खरं सांगायचं झालं ना तर या सगळ्या वेगवेगळ्या भूमिका एकामध्येच असतात. म्हणजे एकीकडे ती रामाची पत्नी आहे, ती जनकाची पुत्री आहे, ती रामाकडेही पाहत असते. म्हणजे ती संपूर्ण रामाच्या आयुष्याचा विचार करून ती रामाला सांगते की राम रामा तू आत्तापर्यंत असा जगलायस, आणि ती त्याच्या जीवनाचंही एक संपूर्णपणे विश्लेषण करायचा प्रयत्न करते, ती स्वतःच्याही आयुष्याचं विश्लेषण करायचा प्रयत्न करते. त्यामुळे ती ज्या क्षणी तिला राणी म्हणून उभं राहायचं असतं तेव्हा ती राणी म्हणून उभी राहते.
हं, हं.
जेव्हा ती जनकपुत्री असते, म्हणजे गंमत अशी आहे की ती स्वतः हा निर्णय घेते की मी वनवासामध्ये जाणार आणि ती कैकेयीला सांगते. बरं, ती कैकेयीला समजून घेणारी सीता आहे.
हं, हं.
कारण या संपूर्ण कादंबरीमध्ये नियती की कर्म हा सीतेच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि मग तिच्या असं लक्षात यायला लागतं की हा प्रश्न केवळ मलाच पडलेला नाही, हा माता अहिल्यांना पडला आहे, हा कैकेयीला पडलेला आहे. आणि त्या प्रश्नाचा उलगडा करणारी सीता सुद्धा याच्यामध्ये आहे. त्यामुळे असे खूप वेगवेगळे पदर आहेत आणि आपल्या महाकाव्यांची गंमतच ती आहे. म्हणजे आपली महाकाव्य सतत सतत लोकांना का लिहावीशी वाटतात, म्हणजे आजच्या काळामध्ये माझ्यासारख्या लेखकाला सुद्धा मागे जाऊन त्या महाकाव्याला का परत एकदा रिव्हिजिट करावंसं वाटतं, कारण आपली ब्लॅक अँड व्हाईट कॅरेक्टर्स नाही आहेत.
करावंसं वाटतं.
ती प्रत्येक वेळेला त्यांना वेगवेगळे पैलू आहेत, वेगवेगळे पदर आहेत.
हं.
आणि त्या ज्यांनी हे लिहिलं त्यांचा मानवी वृत्ती प्रवृत्तींचा अभ्यास इतका किंवा निरीक्षण इतकं विलक्षण होतं की आजही आपल्याला ते आपल्या अलीकडचे आपल्या अलीकडचे पलीकडचेच वाटायला लागतात.
आणि या कादंबरीचा सगळ्यात एक महत्त्वाचा फॉर्म असा आहे की वाल्मिकी आपल्याला ती गोष्ट सांगतायत आणि वाल्मिकी सीतेकडे स्वतः निर्माण केलेलं एक पात्र म्हणूनही बघतायत आणि त्यांचा असं त्यांच्या मनामध्ये विचार असा येतो की मी माझ्या भावना, माझं विचार तर तिच्यावर लादत नाहीये ना, का ती तिच्या भावना आणि तिच्या विचारांप्रमाणे माझ्यामध्ये बदल घडवून आणते.
ओके. हं, हं. हं, हं, हं. हं.
असा लेखक जेव्हा लिहित असतो, साहित्यकृती निर्माण करत असतो, तेव्हा त्याची जी मानसिकता आहे, ती जी प्रोसेस आहे, ती प्रोसेससुद्धा या कादंबरीमध्ये मी मांडलेली आहे.
हं. ओके. मी आता पुन्हा विषयाकडे येते. अ, दुसरं सांगायचं तर तुमची any cost at any cost म्हटलं किंवा बालगंधर्व आणि त्यानंतर अगदी अ, इन्शाअल्लाह.
आणि
तर एनी कॉस्ट मी नाही वाचली आहे, पण विषयांकडे बघितलं तर त्यात खूप अंतर आहे आणि अगदी ताळमेळ बसत नाही.
हो. हं.
मग त्यात सीता, आता हा नवीन विषय. माझ्या अल्पमतीनुसार मी त्याला आता होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनेशी जोडते, पण तुमच्याबद्दल नक्की सांगा की तुम्हाला नेमकी कशाने भुरळ घातली, तुम तुम्हाला कशी प्रेरणा मिळाली?
हं. हं, हं. हं, हं. अ, कसं आहे, प्राणप्रतिष्ठा हा एक खरं तर योगायोग आहे. कारण इतकं फास्ट लिहिणं जर मला जमलं असतं तर खूप बरं झालं असतं. अ, परंतु तसं न होता लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा अ, तारीखही आपल्याला माहीत नव्हती की हे कधी होणार आहे, तेव्हापासून मी ते वाचायला लागलो आणि मला सीतेच्या कॅरेक्टरमधल्या याच गोष्टींनी भुरळ घातली की अ, म्हणजे कशी गंमत आहे की ती मला कणखर दिसते, ती ज्ञानी आणि प्रगल्भ अ, दिसते, ज्ञानसंपन्न दिसते आणि तरी तिचं वर्णन आपण क-, अबला आणि अन्यायग्रस्त असं करतो. तर ह्यामधला जो सगळी जी तफावत आहे त्यांनी मला त्या ह्याच्यामध्ये खूप खेचून आणलं की अरे मला दिसणारी, मला जी भावलेली ती सीता मला मांडली पाहिजे असं मला वाटायला.
ओके.
दुसरी गोष्ट अशी की रामराज्य म्हणजे काय याचाही त्याच्यावरती एक विचार केलेला आहे की आपण म्हणतो रामराज्य, तर रामराज्यामध्ये एक समत्व अपेक्षित आहे आणि नेहमी असं मानलं जातं की राम रावणाचं युद्ध हे देवलोक, असुरलोक, म-, मानवलोक या सगळ्यामधल्या आप-, आपसातल्या संघर्षाचं काहीतरी हे आहे.
हं, हं. हं.
परंतु त्याच्यामध्ये एक मांडणी अशी आहे की देव, असुर, मानव किंवा, अ, कुठलाही सजीव यांच्यामध्ये लहान मोठा कुणीच नाही आहे. दैव देवलोक आपलं कंट्रोल करतो असं नाही. अनुसूयेसारखी स्त्रीसुद्धा देवांना आपल्याकडे, अ, बंदी बनवून लहान मुलांच्या रूपामध्ये आपल्या अंगणामध्ये खेळायला लावते.
हं.
याचं कारण असं की, अ, ती मांडणीच ही आहे की समत्वाचा विचार रामराज्यामध्ये आहे.
हं.
म्हणजे सीता एका ठिकाणी असं म्हणते की माणसातलं पशुत्व आणि असुरांमधलं असुरत्व नष्ट करायचं, आपल्याला असुर नष्ट करायचे नाही आहेत.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे माणसातलं पशुत्व आणि असुरांमधलं असुरत्व क-, कसं नष्ट होईल, त्रिजटेसारखी एक असुर, अ, तिची, अ, वनवासामधली तिची सखी होते आणि आपल्या असं लक्षात येतं की अरे, अ, तिचं असुर असणं म्हणजे तिच्यात असुरत्व नाही आहे, हा जो भाग त्याच्यामध्ये मांडलेला आहे. त्यामुळे एका अर्थाने रामराज्य म्हणजे काय आणि समत्व म्हणजे काय याच्याकडे, अ, वेगळ्या नजरेने पाहणारी ही कादंबरी आहे.
हं, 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 हं. हं. मग तुम्हाला काय वाटतं की ही सीता मांडायला इतकी वर्ष का जावी लागली? कोणी तिला का मांडलं नाही? किंवा अगदी तुम्हीही तिला आतापर्यंत का थांबवून ठेवलत?
मी आत्तापर्यंत थांबवून अशासाठी ठेवलं असेल की वाल्मिकी रामायण मी वाचायला अलीकडे सुरुवात केली, म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये, त्यामुळे माझ्या मनामधला हा जो विचार आहे तो परत परत जागृत झाला असेल. आत्तापर्यंत मांडली गेली नाही याचं मला काय वाटतं माहिती आहे ना, की तुमचं परसेप्शन तयार करणाऱ्या गोष्टी आजूबाजूला घडत असतात आणि विशेषतः आपल्याकडे सत्तरच्या दशकानंतर या सगळ्या गोष्टींकडे एक वेगळ्या पद्धतीने पाहण्याचा एक सूर लागला की म्हणजे पाश्चिमात्य देशांमधनं आपल्याकडे आलेल्या दृष्टिकोनातनं आपण आपल्याकडच्या स्त्री स्वातंत्र्याकडे पाहायला लागलो आणि त्या दृष्टीने आपल्याला या सगळ्या अबला आणि आपण त्यांना समजूनच घेतलं नाही. म्हणजे उदाहरणार्थ त्याच्यामध्ये एक प्रसंग पण आहे, एका बुद्धिवाद्याशी बोलताना सीता त्याला असं म्हणते की उर्मिला, उर्मिलेचा हा निर्णय, उर्मिला असं म्हणते की लक्ष्मण म्हणजे माझा नवरा जातोय ना, तर इथे कोणीतरी राहिलं पाहिजे, माझ्या सासू सासऱ्यांकडे लक्ष द्यायला मला थांबलं पाहिजे. आणि ती असं ठरवते मी गावाची वेस ओलांडणार नाही जोपर्यंत तुम्ही परत येत नाही. आता हे आपल्या कल्पनेच्या पलीकडचंच आहे. याचं कारण असं की आपल्या संस्कृतीमधला जो त्यागाचा भाग आहे तो मधल्या काळामध्ये आपल्यावर अशा पद्धतीचा एक पगडा निर्माण झाला, मी आणि माझं, म्हणजे व्यक्तिवादाच्या समोर आपल्याला अशा पद्धतीच्या आपल्याच डी एन एमध्ये असलेल्या गोष्टी कुठेतरी कमीपणा वाटायला लागला, त्या समजून घ्यायला आपण कुठेतरी कमी पडलो. पण ते होतच असं की आजूबाजूच्या परसेप्शननी तुम्ही काही काळ भारावून जाता आणि त्याच्यामधनं जेव्हा आपण बाहेर पडायला लागतो आणि जेव्हा आपण आपल्या मुळांकडे जायला लागतो तेव्हा मला असं वाटतं की अशा एका झापडबंद यांनी की ह्यांच्यावर अन्याय झाला असं म्हणण्यापेक्षा आपण त्यांची बाजू समजून घेऊया ना, का उर्मिलेला असं वाटलं. बरं, त्याच्यामध्ये सुद्धा एक फार महत्त्वाचा भाग असा आहे की मेघनादाचा वध कोण करणार? तो मरतच नव्हता, त्याची हात म्हणजे वध होऊच शकत नव्हता. मग असं कारण कळलं की जो माणूस किमान चौदा वर्ष ज्यांनी निद्रा घेतलेली नाही असाच त्याला ठार मारू शकेल, असा त्याला वर आहे. आणि मग लक्षात येतं की लक्ष्मणाने वनवासामध्ये चौदा वर्ष निद्रा घेतलेली नाही. आता गंमत अशी आहे की याच्या पाठीमागचं रूपक जे काही असेल किंवा सांकेतिक ज्या काही गोष्टी असतील, परंतु आता अशा पद्धतीचा त्याग करणाऱ्या माणसाला लांबून आपण असं म्हणू की अरे हा भावाच्या ह्याचा बळी आहे, भावाला जी परिस्थिती आली त्या, परंतु त्याला जर त्याच्यामध्ये आनंद मिळत असेल तर त्या आनंदाला आपण कुठली मोजपट्टी लावणार? आणि आपण ही मोजपट्टी का लावायची व्यक्तिवादाची? व्यक्तिवादातनं येणारा आनंद किंवा मी आणि माझं याच्यातनं होणाऱ्या आनंदापेक्षा आपल्या मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आनंद आहेतच ना. आणि मग त्याच भूमिकेतनं आपण स्वातंत्र्य लढ्यातल्या लोकांचं आणि नंतरच्या काळातल्या चळवळीच्या लोकांचंही कौतुक करतो ना, त्यांनी घरादाराला लाथ मारली, त्यांनी सुख लाथाडली, ह्याचं कौतुक आपण का करतो? कारण आपण पराकोटीचे व्यक्तिवादी होऊच शकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं मी सीता, उर्मिला, लक्ष्मण या सगळ्यांच्याकडे पाहायला लागलो आणि मला असं वाटलं की अरे आपण त्यांना अन्याय, त्यांच्यावर अन्याय झाला, ते बळी ठरले, अशा पद्धतीने जे बघतोय तसं बघण्यापेक्षा आपण आपल्या मुळांकडे परत एकदा गेलं पाहिजे आणि त्यातनं या सगळ्याची मांडणी परत एकदा केली पाहिजे असं मला वाटायला लागलं, तीव्रतेने वाटायला लागलं आणि त्यातून ही सीता, ही उर्मिला, हा लक्ष्मण जन्माला आला.
झाले. बरं, मी थोडंसं विषयांतर करते. अ, तुम्ही आता वाल्मिकी रामायणाचे उल्लेख केलेत आणि तसं बघितलं तर वाल्मिकी रामायण हे आदर्शवाद आहे आणि आता तुमच्यासहित इतर लोक ज्या प्रकारे वेध घेत आहेत त्यातले बरेचसे वास्तववादाने घेत आहेत.
हो.
जसं अरुणाताईंचं सीते सीतेची गोष्ट आहे.
हो.
त्या पार्श्वभूमीवर काल नेमाड्यांनी वक्तव्य केलं एक, तुम्ही वाचलं असेल, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हं, हं, हं. हो, हो, हो. खरं तर नेमाडेंच्या सारख्या ज्येष्ठ साहित्यिकांनी हे वक्तव्य करताना मला असं वाटलं की ते कौतुकाने करतील.
हं.
काय कौतुक आहे? मला हे कौतुकास्पद वाटतं की माझ्या देशामधला एक ज्याला आपण धर्मग्रंथ मानतो किंवा एक महाकाव्य मानतो, ते म्हणतात की वाल्मिकी रामायणच का खरं मानायचं, एक अमुक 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 इतकी दोनशे रामायण आहेत.
हं.
मला ही माझ्या संस्कृतीची स्ट्रेंथ वाटते. याचं कारण असं की माझ्या संस्कृतीमध्ये माझा देव, माझा धर्म, माझे धर्मग्रंथ, माझ्या धारणा, माझ्या आस्था यांना रिव्हिजिट करण्याची, पुनरावलोकन करण्याची एक मुभा आहे, एक स्वातंत्र्य आहे. आणि त्या स्वातंत्र्यामुळेच मला भावलेलं वाल्मिकी रामायण हे असं आहे. दुसऱ्याला त्याच्यामधनं काहीतरी एक वाव वेगळं भावलं असेल तर ते मांडायची त्याला मुभा आहे. आणि त्यामुळे आमच्याकडचे वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे गंमत अशी आहे की परवा कोणीतरी असं म्हटलं की आजचा राम जो आहे तो असे सिक्स पॅक्स आणि कट्स वगैरे असलेला असतो, असा असतो का राम? मी म्हटलं अरे काळाचा महिमा आहे. आज लोकांना काय पद्धतीमध्ये आदर्श दिसतं त्या पद्धतीची ती मांडणी करतात. तसंच मला असं वाटतं, म्हणजे मला असं वाटलं होतं, मी ती क्लिप ऐकली, मला असं वाटलं होतं की नेमाडे हे म्हणतील की अरे हे बघा आपल्याकडचं हे स्वातंत्र्य आहे, हा बघा आपल्याकडचा मोकळेपणा आहे, एक धर्मग्रंथ आहे त्याला हात लावला तर आम्ही हात तोडून टाकू, अशा पद्धतीचं आपल्या मातीमध्ये म्हटलं जात नाही, याचं ते कौतुक करतील असं मला वाटलं होतं. पण मला याचं आश्चर्य वाटलं की त्यांना या गोष्टीचा म्हणजे या गोष्टीचा त्यांना खेद का वाटतो की आपल्याकडे अनेक प्रकारचे रामायण आहे आणि मग त्यातलं कुठलं रामायण खरं? अरे तुम्हाला जे पटतं, जे तुम्हाला जवळचं वाटतं ते तुमच्या दृष्टीने खरं रामायण आहे.
हं.
म्हणजे मी असं म्हणणार नाही की हीच खरी सीता, पण अरे मला ही सीता जर अशी वाटली आणि ती मला मांडायची मुभा माझी संस्कृती देते, माझी माती मला देते आणि ती माझी सीता आहे. आणि म्हणूनच गंमत अशी आहे की ह्याचं खरं तर नेमाडे कौतुक करतील असं मला वाटलं होतं, पण मला खेदानी असं सांगावं असं वाटतं की आपल्या संस्कृतीतलं हे सौंदर्य आणि ही स्ट्रेंथ नेमाडेंना समजू नये, ह्याचं मला फार आश्चर्य वाटतं वाटलं.
हो, अगदीच. माझा पुढचा प्रश्न होता खरं तर की जबाबदारी वाटली का? पण तो तुमच्या उत्तरात गळून गेलाय अर्थात. मी पुढे जाते, पुस्तकाकडे येते. पुस्तकाचं प्रकाशन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करायचं ठरवलं, तर यामागे नेमकं काय आहे?
हो.
म्हणजे काय भूमिका होती तुमची?
एक सगळ्यात महत्त्वाची भूमिका अशी होती की नवीन माध्यम आहे आणि नवीन माध्यमातनं आज लोकांच्या सोयीप्रमाणे त्यांना जेव्हा हवं तेव्हा ती लिंक पाहता यावी असा त्याच्या पाठीमागे एक विचार होता.
ओके.
आणि दुसरं आम्हाला असं वाटलं की ते सगळे कार्यक्रम करणं, त्याच्यातनं हे सगळं आणि मग या सगळं क हे करण्यापेक्षा सोशल मीडिया आज खूप मोठी स्ट्रेंथ आहे.
हं, हं.
कार्यक्रम केल्यानंतर अनुल्लेख करण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते अनेकांना मिळू शकतं, पण सोशल मीडियाने ते अनुल्लेखाचं स्वातंत्र्य आज सगळ्यांचं काढून घेतलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपला जो वाचक वर्ग आहे त्याच्यापर्यंत थेट जर आपण गेलं तर ते जास्त होईल. म्हणजे आजही ती लिंक लोकांना पाहायला उपलब्ध आहे आणि एक नवीन तंत्र आहे, नवीन पद्धतीने ते सगळं सादर होऊ शकतं.
ओके.
त्या नवेपणाचं आम्हाला आकर्षण होतं.
हं. आता पुन्हा या नवेपणाबद्दल बोलते मी, की तुमच्या तुमचा गाभा म्हणजे लेखन आणि नाटक. तर त्यातही तुम्ही नाटक जास्त उत्तम करू शकता पेक्षा मला वाटतं की नाटकाचा प्रेक्षक वर्ग मोठा आहे.
हो.
जितका आपला वाचक वर्ग आहे त्याच्यापेक्षा पाहण्याचे आणि अनुभवण्याचे संस्कार आपले जास्त झालेले असतात. तर मग हा विषय नाटकातून मांडण्याऐवजी पुस्तकातून मांडावासा का वाटला?
मला असं वाटतं ना, कादंबरी लिखाणामध्ये ना मनमुराद स्वातंत्र्य तुम्हाला उपभोगता येतं, मोठा पट तुम्हाला आणता येतो, खूप पात्र त्याच्यामध्ये तुम्हाला आणता येतात.
हं, हं.
नाटकाची स्ट्रेंथ वेगळी आहे, नाटकाची ताकद वेगळी आहे.
हं, हं.
पण मला असं वाटलं की हा सगळा मोठा पट मांडत असताना मला कादंबरी ही जास्त स्वातंत्र्य देईल असं मला वाटलं. कशा अर्थाने, तर खूप लोकेशन्स त्याच्यामध्ये असू शकतात, खूप पात्र त्याच्यामध्ये असू शकतात, फार मोठा काळ त्याच्यामध्ये तुम्ही निर्माण करू शकतात. पण ही कादंबरी वाचल्यानंतर अनेक म्हणजे बारालाच प्रकाशित झाली आणि आता या काही दिवसांमध्येच मला दोन ते तीन फोन असे आले की तुम्ही आम्हाला याचं एकपात्री करून द्याल का, किंवा तुम्ही आम्हाला याचं नाट्यरूपांतर करून द्याल का. तर त्याच्यामध्ये एक नाट्यमयता आहे, पण मला असं वाटलं की काही वर्णनांमधली, आणि दुसरं असं आहे की याच्यामध्ये तो जो एक नियती की कर्म अशा पद्धतीची जी सगळे मांडणी केलेली आहे ती मला असं वाटतं की त्या निवेदनातनं मला अधिक चांगल्या पद्धतीने करता आली असती आणि म्हणून मी कादंबरीचा फॉर्म निवडला.
हं. हं, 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 हं. ओके. बरं, शेवटाकडे येते. विषय सीतेचा आहे म्हणून कसा आहे लोकांचा, वाचकांचा प्रतिसाद?
दोन पद्धतीचा आहे. एकतर लोकांना असं वाटतं की अच्छा, म्हणजे परत ते आत्तापर्यंतचं आहे अशा पद्धतीचंच सगळं आहे का, तो एक वेगळेपणा आहे हे आम्ही सांगायचा आमच्या प्रोमो आणि या सगळ्या याच्यामधनं प्रयत्न केला याच्यामध्ये. आणि दुसरा एक आहे, काही लोकं भक्तिभावानी त्याच्याकडे पाहतात आणि ते पाहणारच, त्याच्याबद्दल हे नाही. पण मला एका गोष्टीचं बरं वाटतं की ज्या लोकांनी या दोन्ही पद्धतीने पाहायला सुरुवात केली त्यांना कालांतराने लक्षात येतं की एक वेगळा अप्रोच घेतलेला आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की भारतीय दृष्टीने आणि भारतीय नजरेतनं मी सीतेकडे पाहण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे पुरुषोत्तम बेर्डेंनीही त्या पद्धतीची पोस्ट टाकली होती किंवा अनेकांनी त्या पद्धतीने अने अनेकांनी ते सांगायला सुरुवात केली.
हं, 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 हं. ती वाचली होती मी बेर्डेंची पोस्ट.
मला याचं बरं वाटतं की तुम्ही भक्ती म्हणून वाचायला घ्या किंवा तुम्ही आत्तापर्यंत सीतेची इमेज काय आहे त्या पद्धतीचंच काहीतरी आहे का अशा शंकेने जरी वाचायला घेतली तरी मला असं वाटतं की त्यानंतर तुम्ही मला ज्या पद्धतीने मांडायची आहे त्याकडे प्रेक्ष वाचक येऊ लागतील असं मला वाटतं.
ओके. मला खूप दिवसांनी मुलाखत घेताना असा आनंद झाला किंवा अगदी नवीन माहिती भरपूर मिळत होती, त्यामुळे अतिशय छान वाटलं. <chuckles> धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्हाला मी सांगते की आता या मुलाखतीमध्ये उर्मिलेचा उल्लेख आला. खरं तर उर्मिला हिच्याबद्दल आपल्याला फारसं माहिती नसतं किंवा आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करत नाही. आपण सीतेबद्दल वाचतो, रामाबद्दल, लक्ष्मणाबद्दल वाचतो. तर अभिराम सरांची ही खासियत मला वाटते की ते वेगवेगळ्या आयामांनी त्या एका पात्राचा वेध घेतात. त्यामुळे नक्की पुस्तक मिळवा आणि नक्की वाचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर Maha M T बीचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन आलेख आणि सूरजसोबत मी मृगा. धन्यवाद.